सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात सोयाबीन खरेदीत अंदुरा अग्रो प्रोड्युसर शेतकरी उत्पादक कंपनीने शासनाच्या नावाखाली शेतकऱ्यांची केलेली फसवणूक तसेच सोयाबीन खरेदीत अनियमितता केलेल्या वीज खरेदी केंद्रांना शासनाने काळ्या यादीत टाकल्याचा तारांकित प्रश्न क्रमांक एक शून्य सहा चार चार द्वारे आमदार रणधीर सावरकरांनी आज सभागृहात उपस्थित केलायर सावरकरजी अध्यक्ष महोदय <laughs> अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा प्रश्न मी उपस्थित केला होता मी रावळ साहेब आपले मंत्री मोदयांचं अभिनंदन करतो की पहिल्यांदा एखादा प्रश्न मांडला गेला आणि मांडल्यानंतर संबंधित व्यक्तीवर कारवाई झाली चौसष्ट लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट अंदुरा एगरोत आपण जमा केला परंतु पुढे आपण त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत का वाटलं नाही किती दिवसात वाटणार हा एक प्रश्न दुसरा प्रश्न <coughs> चिडून अधिकाऱ्यांनी या कंपनीच्या व्यतिरिक्त वीस अधिकच्या कंपन्या ब्लॅकलिस्ट केल्या त्याच्यामध्ये काही लोकांवर गंभीर आरोप आहेत काही लोकांचं त्या अधिकाऱ्याचं पटत नाही म्हणूनही त्यांना ब्लॅकलिस्ट केलं तर या ब्लॅकलिस्ट झालेल्या वीस कंपन्यांची यादीची फेरतपासणी करणार काय हा एक विषय दुसरं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ते कंपनीवर गुन्हे दाखल होतील मंत्री जबाबदार धरले जातील ही व्यवस्था पाहणारे अधिकारी याच्यात तरी दोषी नाही का हे जेव्हा चालू होतं भ्रष्टाचार तीन महिन्यापासून तेव्हा अधिकारी झोपा काळात होते काय आणि म्हणून याच्यामध्ये स्पेसिफिक तुम्हाला सांगतो मी सभागृह हवा कोण हा जो अंदुरा एग्रोचा मालक आहे नाना वराळे त्याचं काम काय शिक्षण विभागात मागच्या दहा पंधरा वर्षापासून सरकार कोणाचे असो हा व्यक्ती अल्पसंख्याकचा दर्जा मिळवून देण्याचं काम दलालीचं काम मंत्रालयात करते हा म्हणील ती फाईल पुढे जाते शिक्षण विभागात ते नोकरी भरती असते ना त्याच्यामधला अप्रुव्हल हा आणून देते याची एसआयटी तुम्ही करणार का दुसरं याच्यामध्ये मंत्री महोदय हे सर्व चालू असताना अकरा लाख क्विंटलची रेकॉर्ड खरेदी केली आपण माझी विनंती आपल्याला आपण एक धोरण ठरवलं पाहिजे मंत्री महोदय एक फेडरेशनच्या अधिकाऱ्यांची बैठक आपण नाफेळ खरेदी करते एजन्सी डिस्ट्रिक्ट मार्केटिंग फेडरेशन आहे महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशन हे तिथल्या संचालकांच्या म्हणण्यावर प्रश्न संचालकांच्या म्हणण्यावर खरेदी केंद्र अलॉट करतात आणि तिथं सरा भ्रष्टाचार आहे आणि म्हणून याच्याविषयी पुढच्या आठवड्यात आपण आपल्या दालनात बैठक घेणार काय हा माझा एक प्रश्न आणि मंत्रा या मंत्रालयात दलाली करणारे हे दलाल सर्व क्षेत्रात शिरून राहिले ह्या आय टी चौकशी करणार काय आणि तिसरं तिसरं तुमच्या तुमच्याही तुम चा, तुम काळात होते भास्करराव हे ऐकून घ्या ह्याला राजकारण करू नका हा दलाल काँग्रेसचं सरकार असतानाही कार्यरत होता आताही आहे तिसरा विषय याविषयी धोरण ठरवणार काय आणि सगळ्यात महत्वाचं हो ज्या शेत एक मिनिट भास्करराव भास्करराव भाऊ एक मिनिट ज्या शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न उपस्थित झाला त्या शेतकऱ्यांना हे चौसष्ट लाख रुपये आपण कधीपर्यंत परत करणार